हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
9 डिसेंबर ते 15 डिसेंबर या दत्त जयंती सप्ताहामध्ये अनेक ठिकाणी श्री गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. गुरुचरित्र सप्ताह काळामध्ये स्वामी समर्थ केंद्रामध्ये, दत्त मंदिरामध्ये सामूहिक गुरुचरित्राचं पारायणाचं अनुष्ठान केलं जातं. त्याचबरोबर घरोघरी गुरुचरित्र पारायणाला बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींनी सुरुवात सुद्धा केलेली असेल किंवा ज्यांची गुरुचरित्राची पारायण आधीच झालेली आहे तर त्यांची ही सेवा पूर्ण झालेली असेल. पण आता ज्यांचा मासिक धर्म सुरू आहे किंवा येणार आहे तर अशा सर्व स्त्रियांनी दत्त जयंती निमित्त काय सेवा कराव्यात, कारण इच्छा असूनही जर गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नसेल तर दत्त जयंतीपर्यंत फक्त 10 मिनिटांच्या या काही सेवा तुम्हाला मी सांगणार आहे. तर या सेवा केल्यामुळे सुद्धा तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळेल. तर या सेवेविषयीची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, यंदा 15 डिसेंबर रोजी आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. तर मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. आपण सर्व स्वामी भक्त, दत्त भक्त या दिवसाची अतिशय आतुरतेने वाट पाहत असतो. तर पहा, साक्षात भगवान श्री हरिविष्णूंचा अवतार असलेल्या दत्त महाराजांचं दैवी तत्व हे सक्रिय झालेलं आहे आणि त्यांच्या कृपेचा आपल्यावरती वर्षाव व्हावा, आपल्यालाही त्यांच्या सेवेची संधी लाभावी यासाठी अनेक सेवेकरी सेवेला बसले असतील. ज्यामध्ये पहा, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण असतील किंवा श्री गुरुचरित्र पारायण आता या सप्ताह काळामध्ये बऱ्याच ठिकाणी केलं जात असेल. तर आता काही महिलांची या काळामध्ये अडचण असते, तर अशा वेळेस इच्छा असूनही त्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. मग तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा वेळेअभावी नोकरी करणाऱ्या स्त्रियांना सुद्धा गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. मग अशा वेळेस अशी कोणती सेवा करावी जेणेकरून आम्हाला दत्त महाराजांच्या सेवेची संधी मिळेल? तर आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय कमी वेळेमध्ये तुमची सेवा पूर्ण होईल अशा काही सेवा तुम्हाला मी सांगणार आहे. पण जर मासिक धर्मामुळे तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य झालं नसेल तर अशा वेळेस तुम्हाला असं कोणतं पारायण किती दिवस करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहा, आता 9 डिसेंबर रोजी या सप्ताह काळाला सुरुवात झालेली आहे. आज तुम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली नसेल तर मग तुम्ही आजपासून किंवा जेव्हापासून तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहाल त्या क्षणापासून दत्त महाराजांच्या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. तर ही सेवा करण्यासाठी जर संकल्प करावा लागेल का, तर नक्कीच तुम्ही संकल्प करू शकता किंवा संकल्पाशिवाय सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता.
पण संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधलं जातो आणि दत्त महाराज आपल्याकडनं ती सेवा निर्विघ्नपणे करून घेतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही संकल्प करा आणि दत्त महाराजांच्या चरणी तुम्हाला हवी ती सेवा तुम्ही रुजू करू शकता. आता दत्त जयंतीच्या काळामध्ये जर तुमचा मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही या सेवेचा संकल्प करू नका, कारण मध्येच अडचण आली तर परत ती सेवा तशीच राहून जाते, म्हणून तुम्हाला संकल्प करायचा नाहीये. तर सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. आता बघा, या ज्या काही सेवा तुम्हाला मी सांगणार आहे त्यातल्या ज्या जमतील त्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. अगदी साध्या सोप्या या सेवा आहेत. आता बऱ्याचशा स्त्रियांना इच्छा असूनही सेवा करता येत नसेल, वेळाअभावी म्हणा किंवा घरामध्ये लहान मुलं असतील किंवा घरातली बरीचशी कामं आहेत किंवा बाहेर कामाला जावं लागतं, अशा वेळेत सर्व स्त्रियांनी नामस्मरणाची सेवा करावी. नामस्मरण करणं हे सुद्धा एक अतिशय उच्च कोटीची आणि सर्वश्रेष्ठ सेवा आहे. तुमचं काम करत असताना तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये जर स्वामी महाराज दत्त महाराजांना ठेवलं तर ती सेवा नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचत असते आणि तुम्ही केलेल्या सेवेचं फळ सुद्धा तुम्हाला मिळतं. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही पण ती सेवा करायची होती, पण पुढे मासिक धर्म येणार आहे किंवा आता मासिक धर्म सुरू आहे, तर त्यांनी मासिक धर्म झाल्यानंतर किंवा मासिक धर्माच्या आधी श्री स्वामी चरित्र सारामृताची पारायण करावी. तुमचा मासिक धर्म दत्त जयंतीच्या काळामध्ये असेल तर तुम्ही दररोज 2-2 पारायण करू शकता आणि दत्त जयंतीपर्यंत जर तुमची 7 पारायणं झाली तर तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण केल्याचं तुम्हाला पुण्य मिळेल. तर पहा, स्वामी चरित्र सारामृत पारायण करण्यासाठी 1 ते 1.5 तासाचा कालावधी लागतो. पण जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल, पण तुम्ही आधीपासूनच सेवेत असाल तर 0.75 ते 1 तासाच्या मध्ये तुमची ही पोथी किंवा पारायण करण्यासाठी वेळ लागतो. तर त्यामुळे सकाळ संध्याकाळी अशा प्रकारे तुम्ही 2 पारायण करू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल आणि तुम्हाला एवढं पारायण करणं शक्य नसेल तर दत्त जयंतीपर्यंत आजपासून किंवा जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तेव्हापासून तुम्ही रोज 3-3 अध्याय वाचले तर दत्त जयंतीपर्यंत तुमचं एक संपूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण पूर्ण होईल. किंवा तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील रोज 7-7 अध्याय घेतले तर 3 दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. तर अशी तुम्ही 2, 5 किंवा 7 पारायणं नक्कीच करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. आता अनुष्ठान करण्यासाठी तुम्ही संकल्प करू शकता. तारक मंत्र जो आहे तर तो नित्य सेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेला आहे. तारक मंत्र तुम्हाला युट्यूब वरती सुद्धा मिळून जाईल किंवा गुगल वरती तुम्ही सर्च करून पाहू शकता. तर या तारक मंत्राचं अनुष्ठान करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की 7-7 वेळेला तुम्हाला हा तारक मंत्र रोज पठण करायचा आहे. एक वेळ निश्चित करून घ्यायची आहे आणि त्या वेळेमध्ये रोज 7 वेळेला तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे 7 दिवसांमध्ये तुमचं तारक मंत्राचं अनुष्ठान पूर्ण होईल. त्याचबरोबर तुम्ही 11 माळी जप करायचा सुद्धा संकल्प करू शकता. रोज तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. ही सेवा पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त अर्धा तासाचा वेळ लागतो, पण ही सेवा सुद्धा तुम्ही दत्त महाराजांच्या चरणी रुजू करू शकता.
रोज एका वेळेमध्ये एकाच लयीमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. तुम्ही जरी वर्किंग असाल तर घरी आल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर पहा, ज्यांना श्री गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा होती पण वेळेअभावी करणं शक्य नाही झालं त्यांनी नित्य सेवा स्तोत्र मंत्र पोथीमध्ये दिलेली श्री गुरुचरित्र अवतरणिका सुद्धा पठण केली तरी देखील त्यांना श्री गुरुचरित्र पारायण केल्या इतकं पुण्य लाभेल. श्री गुरुचरित्र अवतरणिका पठण करण्यासाठी तुम्हाला अर्धा ते पाऊण तासाचा वेळ लागेल. तर तुम्ही हे पठण केली तर नक्कीच तुम्हाला या सेवेचं फळ मिळेल. आता ही सेवा सुद्धा तुम्हाला करणं शक्य नसेल तर पहा, नित्य सेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये अजून एक सेवा दिलेली आहे, ती म्हणजे आपल्या स्वामींची स्वामी चरित्र अवतरणिका. तर ही सेवा करण्यासाठी जास्तीत जास्त 10 मिनिटं तुम्हाला लागतील. 10 मिनिटांमध्ये ही सेवा तुम्ही केली तर श्री स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पारायण केल्याचं तुम्हाला फळ मिळतं. किंवा तुम्ही स्वामी चरित्र सारामृतातील रोज 3 अध्याय आणि 1 माळ जप केला तर 10 मिनिटांची सेवा देखील पुरेशी आहे. स्वामी महाराज आपल्याला कधीच असं म्हणत नाहीत की तू माझ्या समोर बसून राहा किंवा तू माझी सेवा कर. तर ही जी सेवा तुम्ही मनापासून करता तेव्हा त्याचं फळ स्वामी नक्कीच देतात. तर पहा, आपल्या डोक्यामध्ये सेवा करत असताना बरेचसे विचारचक्र सुरू असतात. आपल्या घरामध्ये असलेल्या समस्या असतील किंवा इतर काही कौटुंबिक कारणं असतील तर ती आपल्या डोळ्यासमोर फिरणारच आहेत. पण तरी देखील आपल्याला स्वामींशी एकरूप व्हायचं आहे, आपल्या गुरूंच्या सेवेमध्ये आपल्याला मग्न व्हायचं आहे आणि आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर पहा, श्री गुरुचरित्रातील आपल्याला एक अध्यायाचं पठण करायचं आहे. गुरुचरित्रामध्ये एकूण 53 अध्याय दिलेले आहेत. प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं महत्व आहे. आपल्या प्रत्येक समस्येनुसार या गुरुचरित्रातील ग्रंथामध्ये दिलेल्या अध्यायाचं महत्व आणि त्याची फलश्रुती आपल्याला मिळत असते. त्यामुळे संपूर्ण ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसलं तरी तुमच्या समस्येनुसार तुम्ही काही अध्याय जे आहेत तर ते पठण करू शकता. जसं की गुरुचरित्रातील 18वा अध्याय हा आपल्या आर्थिक समस्येसाठी आपण पठण करू शकतो. कितीही प्रयत्न केले तरी तुमच्या आर्थिक समस्या या दूर होत नसतील तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील हा 18वा अध्याय नित्य नियमाने पठण करा. त्याचबरोबर तुम्हाला जर संतान प्राप्ती होत नसेल किंवा तुमच्या इतर काही कौटुंबिक वादविवाद असतील, तुम्हाला बाहेरील बाधा झालेली असेल तर तुमच्या प्रत्येक समस्येचं निराकरण करण्याचं सामर्थ्य श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे त्यातील प्रत्येक अध्यायाचं एक वेगळं महत्व आहे. तर तुमच्या समस्येनुसार तुम्ही यातल्या अध्यायांचं तुम्हाला पठण करायचं आहे. दत्त जयंतीपर्यंत आपल्या स्वामींसाठी, आपल्या गुरूंसाठी, दत्त महाराजांसाठी जी जमेल ती सेवा आपल्याला करायची आहे. त्यामुळे गुरुचरित्र सप्ताह काळामध्ये तुम्हाला पारायण करणं शक्य नाही झालं तरी देखील दत्त जयंतीपर्यंत कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. अगदी कोणत्याही गुरुचरित्रातील अध्याय तुमच्या समस्येनुसार तुम्ही पठण केला तरी गुरुचरित्र पारायणाचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.